पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अकलूज येथे पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. अकलूज परिसर धनगर समाज उन्नती मंडळ अकलूज यांच्या वतीने आयोजित केलेल्या प्रतिमा पूजन व अभिवादन कार्यक्रमावेळी महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अकलूज परिसर धनगर समाज उन्नती मंडळ अकलूज या मंडळाचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासह नॅशनल दलित फॉर जस्टिस संघटनेचे राज्य सचिव वैभव गीते, चोंडेश्वरवाडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच सतीश शिंदे, शैलेश दिवटे, पीपल रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे, तालुका संघटक पांडुरंग चव्हाण, तालुका संपर्क प्रमुख रोहिदास तोरणे, तालुका युवक सरचिटणीस तुषार केंगार, अकलूज शहर अध्यक्ष शिवाजी खडतरे, अकलूज शहर युवक अध्यक्ष अशोक माळी, आकाश शिंदे, विनोद चौगुले आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.